नमस्कार. आज बिग बॉस मराठी सीझन पाचचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. सूरज, अभिजित, अंकिता, धनंजय, निक्की आणि जान्हवी हे स्पर्धक फिनालेपर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळे आता विजेता कोण ठरणार अशी हुरहुर बिग बॉस मराठीच्या चाहत्यांना लागली आहे. अशातच सोशल मीडियावर मिळालेल्या माहितीनुसार अंकिता आणि धनंजय पवार हे दोघेही जण एलिमिनेट झाल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. दरवर्षी अंतिम फेरीत मनी बॅग उचलून एका सदस्याला घराबाहेर पडण्याची संधी मिळते. यंदा ही मनी बॅग उचलून चौथ्या क्रमांकावर जान्हवीने या स्पर्धेतून माघार घेतल्याच्या चर्चांना सोशल मीडियावर उधाण आलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार अंकिता आणि धनंजय यांना टॉप तीन मध्ये स्थान मिळालेलं नाही. या दोघांनी खेळाचा निरोप घेतला आहे. तर जान्हवीने पैशांची बॅग उचलून खेळ सोडल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. आता ग्रँड फिनाले सुरू झाल्यावर संपूर्ण चित्र स्पष्ट होणारच आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.